मी म्हणजे महेश आरूची आई मी. आधी आमच्या घरी आले, नंतर ते भुरूच्या त्यांच्या घरी गेले. ते राहुल पाटील आमच्या घरी आला होता. त्याने घरी आल्याच्या नंतर त्यांनी महेशला विचारलं, तर म्हणलं महेश बाहेर गेलाय. मग त्या भुरूच्या घरी गेले. तर भुरूच्या घरी गेले, जेवत असताना त्याला, त्याच्या आईला, त्याच्या आजीला मारलं, लाथा बुक्यानी मारहाण केली आणि त्याला रोडनी मारीत गाडीवर बसून घेऊन गेले. नागव करून दोन गावात हिंडून, दोन गावं म्हणजे चेतना कॉलनी आणि पोलीस स्टेशन पर्यंत, गेट पर्यंत मारीत आणले.
कसं मारत आणलं?
रोडनी मारीत आणलं, नगीन नागव उघडे. हा, नगीन नागवे. आणि तरी पोलीस काय म्हणले नाही, कुणी का दक्षता घेतली नाही. उलट यांना दमदाटी देऊन आम्हाला शिवीगाळ करूनच बाहेर काढले.
ते म्हणले पळा.
त्याचा एक हात एक पाय फ्रॅक्चर मारला. उलटे कोयते मारले.
मी मग ओरडते तरी ऐका ती पोरं तरी घेऊन.
तुझं वय किती आहे? वय 17 17 आहे ना? 17 17 वय. 17.
मॅगझिन आहे बहीणच्या तुझ्या बशी, तुझ्या आईची पुच्ची.
कुठला? कुठला कॉल?
मारीत आणलं मी. त्याच्यापाशी बंदूक आहे, आता आता बंदूक होती.
एक मिनिट.
सहा कट्टे आले त्यांच्यापाशी.
एक मिनिट थांब.
कोणापाशी? यांच्यापाशी.
एक मिनिट थांब. ए, काय हो राहिलं हे?
ते फोन कोणाचे? ते ब्लॅक लिस्ट टाकून दे.
ऐकलेलं आहे, माहिती मला.
आता ऐक.
ते दोघच बोलत होते. ती आबी भोसले.